या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस.
प्रथमतः मी प्रेक्षकांचं आभार मानतो.
आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल.
तसेच स्टेजवरील सर्व कलाकार, प्रमुख पाहुणे, कार्यकर्ते आणि वा वाकिंग ग्रुपचे सदस्य यांचेही मी आभार मानतो.
पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
संयोजकांच्या वतीनं कार्यक्रम संपलेला आहे असं मी जाहीर करतो.
दारू नाही दूध प्या या अनोख्या उपक्रमाने नववर्षाचे स्वागत. छत्रपती ब्रिगेडचे उपक्रम. पाश्चिमात्य देशाचे अनुकरण करत सरत्या वर्षाला निरोप देताना रात्री पार्ट्या करून तरुणाई दारू पिऊन झिंगाट वाहने चालवताना आढळते. त्यापासून रोखण्यासाठी छत्रपती ब्रिगेडच्या वतीनं मध्यरात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात दारू नाही दूध प्या या उपक्रमाअंतर्गत दुधाचे वाटप करण्यात आले. यावेळी युवकांना दारू नाही दूध प्या, दारूने झिंगला संसार भंगला, धूम्रपान मद्यपान आरोग्याची धूळदाण, उत्तम आरोग्य हीच खरी संपत्ती, व्यसनमुक्तीच्या संकल्पनेने करूया नववर्षाचे स्वागत अशा प्रकारचे फलक छत्रपती ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी हाती धरले होते. तसेच बंदोबस्तावर असणाऱ्या या पोलिसांना गुलाब पुष्प देण्यात आले. यावेळी छत्रपती ब्रिगेडचे संस्थापक श्याम कदम, जिल्हाध्यक्ष अरविंद शेळके, संपर्क प्रमुख इस्माईल मकानदार, मराठा सेवा संघाचे रमेश जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष मनीषा कोळी, शहर कार्याध्यक्ष सोनाली सगर, गौरीशंकर वरपे, ओंकार कदम, शेखर कंटीकर, सिद्धाराम कोरे, सुमित मंद्रुपकर, संजय भोसले यांनी दारू नाही तर दूध प्या या अनोख्या उपक्रमाने नववर्षाचे स्वागत केले.